आज दसनाम गोसावी समाधी बचाव समिती महाराष्ट्र याची या संघटनेची जी श्री क्षेत्र शेगाव येथे बैठक झाली आहे. श्री क्षेत्र शेगाव ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत त्यापैकी एक जे असतील ते गजानन महाराज आहे. त्यांच्या समाधीमुळे जी जागा प्रसिद्धीस आली त्या गावामध्ये दसनाम गोसावी समाधी बच समाधीसाठी जागा दसनाम गोसावी समाजाला मिळत नाही, ही खरोखर एक शोकांतिका आहे. या संदर्भात आम्ही नगर परिषद सी ओ यांना निवेदन दिलं आहेच, पण या जर लवकरात लवकर सी ओ आता प्रशासक आहे, नगरसेवक नगर परिषद मला वाटतं नाही आहे तर कोणी प्रशासक नियुक्त आहे आणि मग प्रशासक नियुक्त आहे, त्यामुळे त्यांनी का काम जे आहे फास्ट करून आम्हाला त्वरित म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधी आम्हाला दफनभूमीसाठी जागा मिळवून दिली पाहिजे. त्यांनी जर तसं न केल्यास आम्ही लवकरच नगर परिषद श्री क्षेत्र शेगाव या ठिकाणी दसनाम गोसावी समाजाचा मोर्चा आयोजित करून त्या संदर्भामध्ये आक्रोश आमचा आक्रोश नगर परिषदला कळवणार आहोत. तसेच या संदर्भामध्ये आमचे जे गोसावी समाजाचे विविध प्रश्न आहेत, जसं दफनभूमीसाठी जी जागा, फक्त हे शेगावचंच प्रकरण नाही आहे, हे पूर्ण महाराष्ट्रभर दफनभूमीसाठी आम्हाला झगडावं लागतंय. महाराष्ट्र शासनानं ज्या अटी शर्ती लागू केल्यात त्या अटी शर्ती पूर्ण करण्यातच आमचं अर्धा आयुष्य निघून जाते. आम्हाला समाधीभूमीसाठी आम्हाला आज स्वतंत्राच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आम्हाला समाधीभूमीसाठी जागा मिळत नाही. आमचा धर्म यामुळे धार्मिक अधिकार आमचा बाधित होत असल्या कारणानं आम्ही येत्या हिवाळी अधिवेशनावर या संदर्भामध्ये मोर्चा काढणार असून या मोर्चामध्ये प्रमुख मागणी ही दफनभूमीसाठी जागा, दसनाम गोसावी समाजाला दफनभूमीसाठी जागा, तसेच दसनाम गोसावी समाजातील साधू संत महंत यांनाही होत असलेली मारहाण या संदर्भात सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन दसनाम गोसावी समाजातील साधू संत महंत व गृहस्थ संन्यासी या सर्वांसाठी शासनानं ॲट्रॉसिटी सारखा एखादा नवीन कायदा लागू करावा किंवा तत्सम त्रिकूटमध्ये आम्हाला तुम्ही जसं मंडळ आयोगाने सांगितले, विधाता आयोगानं सांगितलं की आम्हाला त्या एस टी एस टी ट्रिब्यूटमध्ये तुम्ही हे करायला पाहिजे, पण सरकार काही दखल घेत नाही. तुम्ही फक्त हिंदुत्वाच्या नावाने राजकारण करतात असा माझा सर्व केंद्र असो, राज्य असो किंवा अजून कुठलाही पक्ष असो, सर्व पक्षावर माझा आरोप आहे. तुम्ही जर खरोखर तुम्हाला हिंदुत्व जपायचं असं वाटत असेल तर तुम्हाला सर्वात पहिले साधू संत संन्यासी महंत त्यांच्या समाधी मठ मंदिर व दसनाम गोसावी समाज हिंदू जो धर्मगुरू आहे या समाजाला तुम्हाला जपावं लागेल, या समाजाला तुम्हाला प्रोटेक्ट करावं लागेल.